C Marathi, चर्चाही होणारच.
अब्दुल लाट तालुका शिरोळ ही शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत, उत्पन्नातही मोठी ग्रामपंचायत. मात्र प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे आणि अक्षम्य दुर्लक्षामुळे स्वच्छता, आरोग्य आणि पाणीपुरवठा सेवेचा अक्षरशः फज्जा उडाल्याचं दिसतं. नुकत्याच पार पडलेल्या यात्रेमुळे गावात प्रचंड कचऱ्याचे ढीग साचले. त्यावर पावसामुळे दुर्गंधी पसरते, डासांची प्रचंड उत्पत्ती झाली. गावाला पाणी पुरवठा करणारी दूधगंगा योजनेच्या मुख्य जलवाहिनीला गळती लागली. गावाच्या दक्षिणेला ईदगाह मैदान समोरील उकिरड्याच्या खाली असणाऱ्या या गळतीमुळे पाणी पुरवठा सुरू झाला की त्याचं रूपांतर कुत्र्यांच्या स्विमिंग टँकमध्ये होतं, तर पाणी पुरवठा बंद झाला की तेच गलिच्छ पाणी पुन्हा जलवाहिनीमध्ये जातं. याबाबत जागरूक नागरिकांनी पाणीपुरवठा आणि ग्रामपंचायत प्रशासनाला सूचना दिल्या असता त्याकडे अजिबात कुणी लक्ष देत नाही. या सगळ्यातून गावात डेंग्यू, मलेरिया यासारखे साथीचे रोग पसरल्या जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न आहे. याबाबत आरोग्य अधिकारी यांना विचारणा करण्यात आली असता त्यांनी आज तात्काळ ग्रामपंचायतीला नोटीस काढणार असल्याचं सांगितलं. तर ग्रामपंचायत प्रशासनाला विचारलं असता एका जबाबदार सदस्यानं नाव न जाहीर करण्याच्या अटीवर प्रतिक्रिया दिली की वास्तविक ग्रामपंचायत वर्षभर स्वच्छतेचं काम नियोजनानं करत असते. अपुऱ्या मनुष्यबळावर स्वच्छतेचं मोठं आव्हान आहे. मात्र यात्रा काळात होणारा कचरा आणि घाण घालवण्यासाठी यात्रा कमिटी लाखो रुपयांचं कर गोळा करते, तर त्यांनी नैतिक जबाबदारी समजून स्वच्छतेकामी येणाऱ्या खर्चाला हातभार लावला पाहिजे. खर्च कोणी करायचा या वांद्यात गावच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होऊ नये आणि सामान्य नागरिक मूलभूत हक्कापासून वंचित राहू नयेत यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, ही गावकऱ्यांची भूमिका आहे. आजवरचा इतिहास पाहता स्वच्छता आणि आरोग्य याबाबत प्रशासन जागं झालं नाही तर जन आंदोलन उभारण्याची शक्यता नाकारता येत नाही. C मराठीसाठी अख्तर मकानदार, अब्दुल लाट.